Hi guys, good morning, welcome back to my new blog. कसे आहात तुम्ही सर्व? मजेत ना? आम्हीही एकदम मजेत आहोत. तर आज मी आहे ना एकदम युनिक नाश्ता बनवलेला आहे, म्हणजे खूप वर्षानंतर. काय नाश्ता बनवला आहे ते मी तुम्हाला दाखवते, कारण आम्ही नाश्ता तो बनवत होतो चाळीत असताना, त्याच्यानंतर मी तो आत्ता बनवला आहे. चला दाखवते. हे बघा, हा आहे चपातीचा चिवडा. खूप वर्षानंतर मी हा नाश्ता बनवला आहे. आणि हे माझ्या मी लेकीला बोलली की बघ आज मी नाश्ता खूप भारी बनवला आहे, तर ती मला बोलते असा नाश्ता मी जीवनात पण कधी करणार नाही. तर मला सांगा, या नाश्त्यामध्ये म्हणजे काय खराबी आहे? एवढा चांगला हा पौष्टिक नाश्ता आहे, तरी ह्या आजकालच्या मुलांना हा नाश्ता नको, त्यांना काय ते मॅगी वगैरे तेच हवं आहे. तर चला हा नाश्ता मी एन्जॉय करते आणि तुम्हाला भेटते नंतर. गाईज, तुम्हाला व्हिडिओमध्ये खूप खाटखुट खुटखुटचा आवाज येत असेल, कारण आमच्या बाजूला चालू आहे काम, त्यामुळे थोडंसं ॲडजस्ट करा. आता ते काम चालू आहे, त्याला आपण थांबवू नाही शकत. तर चला मी आता नाश्ता करून घेते. आणि हो, अजून एक महत्त्वाचं, आज माझ्याकडे म्हणजे आमच्या घरी येणार आहे हरेश आणि स्मिता. तर ते कशासाठी येणार आहेत तुम्हाला मी सांगते, त्यासाठी व्हिडिओ तुम्हाला पूर्ण बघायचा आहे, व्हिडिओ स्किप न करता. तर चला आता मला त्यांच्या जेवणाची पण व्यवस्था करायची आहे. स्वयंपाक माझा झालेला आहे, पण त्यांच्यासाठी म्हटलं थोडंसं काहीतरी स्पेशल बनवते. मी हा नाश्ता आवरते आणि लागते तयारीला. म्हटलं चपातीचा चिवडा खा, तर नाही म्हटली. आणि आता नाश्ता बघा, वांग्याचं भरीत आणि चपाती. हे खाणार पण ते नाही खाणार,
कारण मला चिवडा आवडत नाही. तुम्ही लोक कसं खाता मला नाही माहीत.
जरा जोरात तरी बोल.
मला चिवडा आवडत नाही. तुम्ही लोक कसं खाता मला नाही माहीत.
तोंडाने खातो, कसं खाणार? तर चला मला आता कामं करायची आहेत. पाणी येईल, माझं पाणी भरायचं आहे, नितीनचा टिफिन पॅक करून द्यायचा आहे. आणि मस्त मी चिकन आणलं आहे आणि मी ते चिकन बनवणार आहे आता. तर चला नंतर भेटते. तर गाईज, आपल्या इकडे मस्त स्वयंपाक करून झालेला आहे. मी दाखवते तुम्हाला काय काय बनवलं आहे. चपाती मस्त आपल्या इकडे चपात्या झालेल्या आहेत बनवून. हे आहे चिकन सुक्का, सुक्का चिकन थोडंसं बनवलं आहे. आणि हे आहे रस्सा, थोडासा रस्सा बनवला आहे. हे आहे खाली आहे भात. तर अशा प्रकारे आपलं मस्त जेवण बनवून झालेलं आहे. तर चला आता हे कधी येतात, हे आले का जेवायला बसूया.
तर माझ्याकडे झाड आहे ते ह्यांना असं वाटतं की हलवतो आणि पैसे पडतात.
नको असं हलवते झाड, नाही तर झाड खराब होईल एक दिवस.
असं नाही, असं नाही.
मी पोचू शकलो नसतो. तुमचं नाटक किती सुंदर आहे नाटक.
अरे, टी शर्ट पप्पाला दे.
हे मी फोन केला तर फोनवर साधं धड बोलत नाही आणि मित्रांनी फक्त एक फोन केला, बाबा ऑफिस सोडून इथे घरी बसला येऊन.
ना, तुझ्या पहिलीचा मित्र आहे.
पण मी बायको आहे.
असू दे.
हे फार चुकीचं आहे की नाही?
नाही, बिलकुल नाही.
तुझ्या पहिलीचा मित्र आहे.
नितीन, ह्यांच्या घरी जाऊन राहा.
ते बोलतील चालेल.
हे ऐकायचं होतं त्याला.
स्मिता आणि हरेश आलेत घरी आणि ते का घरी आलेत माहिती आहे?
आम्ही तसंच खातो.
हे बघा, आंबे घेऊन आले. भरपूर आंबे आणलेत तिने. मला जेवढे पाहिजे होते तेवढे. आता मी मनसोक्त आंबे खाणार. Thank you या माणसाला की माझ्यासाठी आंबे हा घेऊन आला या वर्षीचे.
बोलत नाही.
सगळी मेहनत हिची आणि thank you याला. अगं, हा तुला मीरा रोडून इथे घेऊन आला म्हणून.
बापरे, नुसतं गाडीत तर बसून घेऊन आले.
काय बोलायचं?
खा.
आंबे एक दोनच खा.
डॅडू, हा प्लीज.
एक दोन नाही, एक दोन फोडी.
ते बोलतात तुला पाहिजे तेवढं खा. म्हणजे अरे, ते बघितलं ना की मन भरून जातं.
मस्त आहे.
एवढे गोड आंबे नसतात कुठले.
खरंच.
हर्षूसाठी आणले ना ते.
भात, पुरी एकाने एक जेवण केलं.
हा?
खीर ना खीर, मसाले भात ओतून खाल्ली. अरे माझ्यासमोर, माझ्यासमोर मला मळमळ होते.
खास होता, टेस्ट ह्याला आलेली.
गाईज, मस्त आता जेवणं खावणं वगैरे झालेत आणि छान इकडे आमच्या इथे आराम चालू आहे, जो मी तुम्हाला दाखवणार नाही आहे. खूप घाण लेवलमध्ये लोक झोपलेली आहेत. मस्त आराम चालू आहे यांचा. त्यांना मी थोडा वेळ झोपू देते आणि मग त्यांना उठवते आणि चहा बनवते. तोंड धुतलंय?
चहा पी.
झोपे उठलो ना.
या चहा प्यायला. बिचारी.
चहा पिते.
स्मिता एवढं छान बोलली, याच्यावर आपली काय विशेष टिप्पणी?
नाही, ती बोरबांबद्दल बोलली, कुठेबद्दल बोलली, ती तिच्या तोंड मस्त वाटलं तिला.
कुठे काय मस्त वाटलं? नाही नाही.
तर गाई, चहा नाश्ता वगैरे झाला. चहा नाश्ता झाल्यानंतर हरेश आणि स्मिता, दुर्वा हे लोक गेले निघून. दिवसभर मस्त आम्ही मजा मस्ती केली. मजा मस्ती झाल्यानंतर त्यांनी थोडासा आराम केला आणि चहा वगैरे घेऊन ते लोक गेले घरी. तर आता माझ्याकडे चहा नाश्त्याचे मला भांडे आवरायचे, संध्याकाळचा स्वयंपाक पण आहे. आणि हो, स्मिताने आंबे किती आणलेत मी तुम्हाला दाखवते. तर हे बघा, एवढे सगळे ते आंबे घेऊन आले. यातले काही आंबे आम्ही दुपारी खाल्लेसुद्धा. तर ते आंबे एवढे गोड होते ना, भयंकर गोड आहे. ह्या आंब्याची मी दरवर्षी वाट बघते आणि ती दरवर्षी न विसरता ती जिथून आंबे मागवते त्यातून मला ती 2-3 डझन आंबे घेऊन येते.
खूप भारी आंबे. आता याचा मी आमरस पण करेल आणि असे पण आंबे खाईल. हे फक्त आंबे देण्यासाठी ते लोक मीरा रोडवरून कांदिवलीला आले होते. Thank you so much Smita, Haresh, की तू आठवणीने मला आंबे घेऊन आलीस. चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. व्हिडिओज आता मी एंड करते. कामं पण चहाची आणि जेवणाची भांडी पडली आहेत घासायची, ती आता मी घासून घेते आणि तुम्हाला भेटते उद्याच्या व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरायचं नाही. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.